मानवंदना दिली जाते आणि देखावा सादर होतोय श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पदक करमबेळ संगमेश्वर मी या ठिकाणी विशेष नोंद करेन गतवर्षीचा हा एक विजेता संघ म्हणून त्याची नोंद गतवर्षी झाली होती असा हा श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पदक करमबेळ संगमेश्वर देखावा सादर होतोय तो श्रीदेव गांगोबा पालखी दुर्चे पथक करमे संगमेश्वरच्या माध्यमातून पाहतोय आणि जोरदार अस छान वादन आपल्याला पाहायला मिळते उंच निशाण डौलाने फडकताना या संघाचं अर्थात श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करमे संगमेश्वरचं याच ठिकाणचा हा विजेता संघ आहे अशा प्रतिक्षित या संघाच्या थोड्या आशा प्रलवीत असणार आहेत कारण गतवर्षी याच संघानं या ठिकाणी विजयश्री या स्पर्धेत खिचून आणली होती आणि आपल्या संघाचा एक मोठा नावलौकिक या ठिकाणी मिळवला होता तोच हा संघ श्रीदेव गावगोबा पालखी नृत्य पथक तर मिळेल छान या ठिकाणी देखावा आपण पाहिला तो या देखाव्याच्या माध्यमातून आणि छान सादरीकरण देखाव्या सन्माननीय जितेंद्रजी आव्हाडसाहेबांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा शिल्मोत्सव आणखी पालखी नृत्य स्पर्धा सोहळा आपण या ठिकाणी अनुभव आहे तर शिमग्याला ग्रामदेवतेची पालखी नाचवण्याच्या प्रथेतून कोकणात आता आधुनिक पालखी नृत्याचा जन्म झाला आणि या परंपरेतूनच निर्माण झालेल्या महाराष्ट्राच्या या नव्या लोकनृत्याची करून दिलेली खास ओळख आणि म्हणून ही ओळख आणि हा संस्कृती जपण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय व आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि या संघर्षाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वजण जाऊया या पालखी नृत्याच्या स्पर्धेच्या दिशेनं अर्थात या लिंगणाच्या दिशेनं संघ प्रवेश करता होतोय श्रीदेव देव पालखी नृत्य पद दरम्यान संगमेश्वर गतवर्षीचा विजेता संघ निश्चित अशा पल्लवीत असणार आहे ते या संघाच्या छान देखावा सुरुवातीला आणि तमाम असणाऱ्या नृत्य प्रेमींच्या मनावर अधिराज्य केलं सुरुवातीलाच ते या श्रीदेव गागोबा पालखी नृत्य पदक करमेळे संगमेश्वर आणि पुन्हा एकदा पालखी नृत्याच्या माध्यमातून आपली कला सादर करण्याकरता सज्ज झालेला असंग पाहायला मिळतोय तो श्रीदेव गागोबा पालखी नृत्य पदक करमेळे संगमेश्वर ढोरावर काठी पडते डोंगराचं नाद आपल्याला पाहायला मिळतोय आणि इतकंच सांग वादत पुन्हा एकदा भगवा डोलाने फडकतोय निशान डोंगराने फडकत आणि काळांच्या कचरामध्ये या ठिकाणी हे पथक प्रवेश करत झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय रिंगणामध्ये इतकाच जलदोष इतकाच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय तो या पथकाचा सुंदर वादन सुंदर सदैव वादक हे देखील आपल्याला पाहायला मिळतंय तुला एका छान सलामी दिलेली पाहायला मिळते ती या पथकानं वरदान लाभलेली जागा समजली जाते कारण सालाबादप्रमाणे या ठिकाणी नृत्याचा कार्यक्रम इतका उत्कृष्ट पार पाडतो अभूतपूर्व सकारात्मक असा प्रतिसाद मिळतो आजकाल समाजामध्ये भावनिक आणि वैचारिक स्थैर्याची गरज आहे सुख आणि यश दोन्ही सर्व सुकताची फळ आहे चिरस्कर आनंद सुखासाठी शुद्ध विचाराची गरज आहे त्यांचा सुंदर असा मनोरा या ठिकाणी डोक्यो पालखी घेतलेली आहे आणि त्याच्यावर श्री नमस्कार करत आहेत सर्वांनी काळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी त्यांना साथ्या खरोखर कर सुंदर संकल्पनेतून हा मनोरा सादर केलेला आहे अभूतपूर्व सकारात्मक असा भाविकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे सुवतात उत्कृष्ट कडेचा आविष्कार मराठी संगीताचा अतुत ठेवा श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच या ठिकाणी विविधतेने नटलेलं हा पालखी नृत्य आपल्याला पाहायला मिळतं आहे संगीत रंगभूमी हा एक खजिना आहे सप्तसुराने नटलेल्या गाण्यांचा स्वाद आहे सुरेल गीतांचा मधुर नाचराणा या ठिकाणी सादर होत आहे संघर्ष सेवाभावी संस्थेमार्फत या कालवा थानावासियांना या भाविकांना आजकालच्या ह्या महागाईच्या काळामध्ये आपणाला मुलांच्या परीक्षेच्या या दृष्टिकोनातून आपल्याला शिक्क्याला जायला मिळत नाही परंतु माननीय जितेंद्र साहेब आमदार यांच्या सौजन्याने आणि शुभ आशीर्वादाने या ठिकाणी आपल्याला कोकणवासियांना शिक्का उत्सव इथं साजरा करायला मिळतो हा एक खरोखर जितेंद्र आवडसाहेब यांचं पाठीशी ही पुण्याई मोठी पुण्याई असेल त्यांचं पुढील आयुष्य कारकिर्द सुखाची समृद्धीची भरभराटीत जावं त्यांना उदंड आयुष्य द्यावं श्री देवी चरणी आम्ही प्रार्थना करतोय सुंदर सुंदर निशाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय हा भगवान निशाण हा हिंदू धर्माचं प्रतीक आहे हे भगवान निशाण विजयाचं प्रतीक आहे सुंदर सुंदर सूर ताल शब्द भाव सुरेल गीतांचा मधुर नजराना वाजंत्रीच्या मंगल सुरामध्ये विविध गाण्यांचा या ठिकाणी आपला सादरीकरण आहे म्हणून उत्कृष्ट कळेचा आविष्कार मराठी संगीताचा अचूक ठेवा श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच रसाळ गोड दमदार आवाजामध्ये गायलेली गाणी आम्हाला अनिंद वाटतात निशिक्षा असं पुन्हा एकदा नृत्याविष्कारच साधारण तुम्हाला पाहायला मिळतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करमेळ संगमेश्वरच्या माध्यमातून लयबद्ध पंचमीन पालखी नाचवली जाते पुन्हा एका छान ठेका जातोय हो असं निशाण पटवत असतानाच त्या मागोबा मा उत्कृष्ट असत असं वादन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि गतवर्षीचा हा विजेता संघ असल्यामुळं निश्चित पुन्हा एका सर्व तमाम नृत्यप्रेमींच्या नजरा मिळल्या त्या अर्थात श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करामेळ संगमेश्वर कारण गतवर्षीचा विजे पालखी हाचवली जाते आगळ्या वेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं अतिशय सुंदर ढोल वाटत आपल्याला पाहायला मिळते केलं जात आहे आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं नृत्य प्रेमीनं एक वेगळा क्षण या ठिकाणी अनुभवायला मिळतोय वेगवेगळे क्षण येत्र सुख देणारे असे क्षण निश्चित अनुभवायला मिळत आतापर्यंत ज्या ज्या नृत्य पथकाने या ठिकाणी नृत्य सादर केली आपली कला सादर केली के प्रत्येकाने वेगवेगळे स्कंट केले प्रत्येकाने वेगवेगळे देखावे सादर केले काही देखाव्यातून तर निश्चित आदर्श घेण्यासारखे देखावे सादर केले आणि प्रत्येक के देखावे सादर करत असताना वे, वे एक वेगळाच संदेश वेगळी शिकवण देणारे असे देखावे हे देखील सादर केले आणि त्यामुळं एक वेगळाच उत्साह वेगळंच उदाहरण या ठिकाणी आलेला आपल्याला निश्चित पाहायला मिळतंय छान असा पुन्हा एकदा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो श्रीदेव गागोबर पालकी नृत्य पथक खरं सतमेश्वरच्या माध्यमातून उत्कृष्ट असं पालखी नाचवली जाते कधी वर्तुळाकार कधी अर्ध गोलाकार कधी गोलाकार पद्धतीनं पालखी नाच पुन्हा एकदा मनोरा नाचला जातोय तो या श्रीदेव गाभोबा पालखी नृत्यपथक करमेळे संगमेश्वरच्या माध्यमातून गोलाकार पद्धतीचा मनोरमा नाचला गेला आणि पुन्हा एकदा वर्ष वर या पद्धतीचा मनोरा नाच ज्या पद्धतीने दहिण केला घर रचले जातात त्या पद्धतीनं घर रचून पुन्हा एकदा वर्ष वन पद्धतीनं या ठिकाणी खाद्यावरती पालखी नाचवली जाते पुन्हा एकदा खांदेपाडून पालखी खाली घेतली जाते आणखी या पद्धती पद्धतीतून छान असं पुन्हा एकदा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो या श्रीदेव गाडोबा पालखी नृत्यपटन दरवेळे संगमेश्वरचा प्रत्येक चेहऱ्यावर एक वेगळा आनंद ओसरून असताना पाहायला मिळतोय कारण एक वेगळा शिल्पोत्सव आपण या ठिकाणी अनुभवतोय आणखी पालखी नृत्य स्पर्धेत सामोरं जात असताना एका चांगल्या उत्सवाचे आपण या ठिकाणी साक्षीदार होतो याचा सा आनंद हा देखील निश्चित असणार आहे तो प्रत्येक या ठिकाणी नृत्यप्रेमीच्या मनामध्ये आणि म्हणून पुन्हा एकदा आपण जाऊया या ठिकाणाच्या दिशेने हा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय अनुभवायला मिळतोय ह्या वर्षा नृत्याविष्कार होत असतानाच सुंदर अशी पाक्य नाचवली जाते खरंतर या ठिकाणी मनपूर्वक आपण धन्यवाद द्यायला हवेत साहेबांना यांच्या संकल्पनेतून ही साकारलेली पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या अर्थानं कोकणी माणसाचा खऱ्या अर्थानं सन्मान कसा असा ठेवावा शिकावं ते आव्हाडसाहेबांकडून त्या आव्हाडसाहेबांच्या माध्यमातून संघर्षाच्या माध्यमातून कोकणी माणसाला सन्मान देत असताना कोकणी संस्कृती जपण्याचं काम खऱ्या अर्थानं या आवडणांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि श्रीदेव गाळगोबा पालखी नृत्यपत्र परभणी संगमेश्वर संगीत सादरीकरण आपण पाहतोय पुन्हा एकदा या ठिकाणी देशात उत्साह फटका पाहून मागे पाऊन पुढे या पद्धतीनं एक वेगळा ठेका पुन्हा एकदा धरला जातोय आणखी खऱ्या अर्थानं एक वेगळी रंग या ठिकाणी आलेली आपण पाहतोय की या स्पर्धेला आणि कला तर माध्यम आहे श्रीदेव दाघोबा पार्थी नृत्य पथक कर संगमेश्वर यांच्या माध्यमातून हा नित्याविष्कार सादर होताना आपण पाहतोय या पुढील संघ असणार आहे साडवली श्रीदेवी वाघदाई साडवली संगमेश्वर आपण आपला संघ प्यायला आहे साडवली श्रीदेवी वाघदाई साडवली संगमेश्वर संघ प्रतिनिधी आपण आपला संघ तयार ठेवायचे आणि त्यानंतर असणार आहे श्री भैरी भवानी पालखी नृत्यपथात संघ प्रतिनिधी सुनील चव्हाण आपण आपला संघ देखील तयार ठेवायचे छान नाद भुबलेला आपल्याला पाहायला भेटतोय मुलांच्या ताशाचा आणखी सनईचा या सूर तालावरती छान अशी आपल्या आईची पालखी या ठिकाणी विगडाच नाचताना आपण पाहतोय संकल्पनेतून खऱ्या अर्थानं हा शिवोत्सव आणि ही पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या था अर्थानं साकारली आणि या संघर्षाचे सर्वे सर्व या सर्वांचे मार्गदर्शक कुशल नेतृत्व सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचे देखील या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होणार आहे आपण त्यांच्या स्वागतासाठी तर सर्वजण सज्ज आहोतच थोड्याच वेळात त्यांची या मंचाला उपस्थिती आपल्याला लाभणार आहे आणि पुन्हा एकदा हा मंच त्यांची त्या ठिकाणी पुन्हा एकदा भावदार पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळणार आहे पुन्हा एकदा आपला सर्वांना घेऊन जातो या निगडाच्या निषेध खऱ्या अर्थानं पालखी स्पर्धेच्या माथ्यावरती खऱ्या अर्थानं ही पालखी घेऊन नाचवली जाते मदोरा नाचला जातोय पुन्हा एकदा आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो या सिंधे व गागोबा पालखी ज्युती पथक परमेश्वरकडून वेगवेगळे स्टट वेगवेगळे देखावे वेगवेगळे नृत्याविष्कार सादर होताना आपल्याला निश्चित पाहायला मिळत आहे छान असं निशाण आहे का या पुढील संघ आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे साडवली श्रीदेवी वाटचाई साडवली संगमेश्वर आपल्याकरता कॉल असणार आहे हा नृत्याविष्कार संपुष्ट देता क्षणी आपण सज्ज राहायचे साडवली श्रीदेवी वाटचाई साडवली संगमेश्वर संघ प्रमुख आपल्या देखील विनंती असणार आहे आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे सज्जन आणि भाविक लोकांचे सहकार्य त्यातून कोणत्याही चांगल्या गोष्टी निर्माण होतात अधिक लोकांना शिमग्याचं महत्त्व पटावं आणि त्यातून त्यांनी स्वतःचा उत्कर्ष सहभागी मिळावा म्हणून उत्कृष्टकडे एक आविष्कार मराठी संगीताचा अजून ठेवा श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच आपण शिमगा उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी माननीय आमदार दीपेंद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तालावादप्रमाणे यावर्षी धडाकेबाज पद्धतीने या ठिकाणी घेतला जातोय आणि खरोखर ठाणावासियांसाठी एक भाग्यच आम्ही समजतो की कोकणवासियांसाठी अनेक विविध योजना माननीय जितेंद्र आवडसाहेब यांच्याकडून सादर केल्या जातात गणपती आणि शिमग्यासाठी खास कोकणवासियांना गावी जाण्यासाठी त्यांच्याकडून गाड्या गारें, गाड्यांची व्यवस्था केली जाते आणि मोफत पद्धतीने त्याचप्रमाणे शिंगा उत्सवसारखा एक सुंदर संकल्पनेतून साकार झालेला कार्यक्रम आणि अभूतपूर्व सकारात्मक असा सगळ्यांचा मिळणारा प्रतिसाद पाहून आम्ही कोकणवासीला समाधानी आहोत आपल्याला माहीत आहे की नोकरी धंद्याच्या निमित्ताने शहरामध्ये मुंबई ठाणा अशा विभागामध्ये कोकणी समाज मोठ्या संख्येने असतो मला वाटतं पंच्याऐंशी टक्के शहरामध्ये लोक आहेत पंधरा टक्के फक्त गावाला लोक असतात आणि अशा परिस्थितीमध्ये ठाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ पासष्ट ते साठ टक्के कोकणवासी या ठिकाणी राहतात आणि त्यांना फार मोठं हे एक समाधान वाटतं की शिंग्यासारखा उत्कृष्ट पवित्र धाग्याने जोडलेली ही नाती आहेत आणि हे आपणाला शहरामध्ये आपल्या पायाजवळ पाहायला मिळतात आणि एक समाधानांची वाहत आहे संघर्ष सेवाभावी संस्थेमार्फत असे अनेक कार्यक्रम राबवले जातात आणि खरोखर माननीय जितेंद्र आवडसाहेब यांची पुण्याई या ठाणे जिल्ह्याला असल्यामुळं विविध कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी असतो याचा आम्हाला आनंद अनेक काळ मिळत राहावा अशी मी प्रार्थना करतो धन्यवाद धन्यवाद छान असं नियोजन आपल्याला हो। या ठिकाणी पाहायला मिळते ते आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संकल्पनेतून हा शब्दोत्सव आणखी पालखी तृतीय स्पर्धा खऱ्या अर्थानं आई वाघसाई त्यांना उदंड आयुष्य देवो हीच आई वाघचाई चलने आपण सम्र प्रार्थना सर्वाधिक करूया कारण एखादा उपक्रम राबवत असताना त्या उपक्रम राबवत असतानाच्या यातना आणि त्याच वेळेला घेत असणारे परिश्रम ही निश्चित या ठिकाणी आपल्याला विशेष दाद द्यावी लागेल ती साहेबांना आणखी या संघर्ष संस्थेला छान अशा उपक्रमाच्या माध्यमातून आपण पाहतोय या ठिकाणी यशस्वी असा साजरा होतो आणि त्याचबरोबरी छान अशी पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या अर्थानं कोकणीय आणखी श्रीदेव कामे संगमेश्वर छान असा नृत्याविष्कार सादर करताना सुंदर असा नृत्याविष्कार आपल्याला पुन्हा एकदा मदला रचला जातोय या मथ्यावरती आपल्या आईची पालखी घेतली जाते आणखी गोलाकार पद्धतीनं पालखी फिरवून नाचवली जाते या पुढील संग साळवली श्रीदेवी वाघजाई साळवली संगमेश्वर आपण आपला संत तयार आहे आणि लगेचच श्री भैरी भवानी पालखी दृश्यपथक एका आपण देखील आपला संत तयार ठेवायचंय टप्प्यातील ज्याला आपण म्हणतो हा नृत्याविष्कार सादर होतोय तो या श्री देव गाघोबा पालखी नृत्यपदम पथक त्यापणे संगमेश्वरकडून सुरुवातीला सुंदर देखावा सुंदर नमुने सुंदर ढोलवाद आणि तितकंच सुंदर सनईच्या कालामध्ये चाललेली ही सुंदर अशी पालखी नृत्य स्पर्धा आणि त्यानिमित्तानं या पालखी नाचवण्याचा कार्यक्रम आपण पाहतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य मत करावे संगमेश्वर सर छान अस नृत्याविष्कार सादर होताना आपण पाहतोय निशांत आणि की छान जो वादळ अग्रस्त आणि निशांत पडत असताना सुंदर स्टंट आपण पाहतोय एवढं मोठं धारिष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की देव कांगोबा पालखी नृत्य पदक करण्याचं गमेश्वरचं वेगवेगळे धार वे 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 संग। या ठिकाणी वेगवेगळे मनोरे त्यांचे रचले तो हा श्रीदेव गागोबा पालखी कृती पथक संगमेश्वर संघ गतवर्षीचा याच ठिकाणचा विजेता संघ आहे आणि त्यामुळं निश्चित पुन्हा एकदा अशा संघांच्या पल्लवीत झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे तर या संघाच्या बाजूनं छान अविष्कार सादर झाला तो या गांबोबा पालखी दृष्टी पथक दरम्यान संगमेश्वरचा आहे संघाश्रा श्रीदेवी वारसाई सानवी संगमेश्वर क्षणी आपण ताबा घेण्याकरता सज्ज राहायचे आणि त्यानंतर तो संघ श्री भैरी भवानी पालखी नृत्यपथक एका संघ प्रलेली सुनील तवळ आपण आता संघ तयार ठेवायचं आहे अंतिम टप्प्यातील जे काही क्षण आपण अनुभवतोय तर या श्रीदेव गागोबा पालखी नृत्यपथक कराव्या संकमेश्वरचे आणि त्यांच्या नृत्याविष्कारातील सुंदर नृत्याविष्कार सादर केला तो या श्रीदेव गागोबा पालखी नृत्यपदक करबेळ संगमेश्वर सुंदर ढोल वादन आपण पाहतोय सनईच्या सुरामध्ये आणखी ढोल आपल्या आईची पालखी नाचवताना या ठिकाणी पाहायला की श्रीदेव दांबोबा पालखी दुर्गीपणा करबेळ्याचे सर्व भोई पुन्हा एकदा पालखी गोलाकार पद्धतीचं लिंगाण करून नाचवली जाते आणि खऱ्या अर्थाने वेगळा आनंद या ठिकाणी हा संघ घेताना पाहायला मिळतोय तो श्रीदेव कागबा पालखी नृत्य पथक तर संगमेश्वर पुढील संघ असणार आहे साडवली श्रीदेवी वाघबाई साडवली संगमेश्वर आपण आपला संघ तयार ठेवायचं आहे श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक ए गाव संघदायक असणार आहे सुनील चव्हाण शेवटच्या काही क्षणातील मग तिथे आविष्कार आपण पाहतोय आता मात्र थोडं थो स्पीड घेतलं जाते आणखी खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुन्हा एकदा एक वेगळा नृत्याविषयी पुन्हा एकदा वेटी सलामी खऱ्या अर्थानं ही अखेरची सलामी म्हणावी लागेल आणि अखेरची सलामी देत असतानाच हा पुन्हा एकदा उत्साहावर उचलून घेतलं जात आणि पंचांच्या विसनचा काही ठिकाणी आवाज येतोय हो त्या ठिकाणी वेळ संपुष्टात येते